शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत आपण शेतकऱ्याला जे कृषी विभागामार्फत वेगवेगळे पुरस्कार दिले जातात याची माहिती आपण चार व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे आणि हा शेवटचा म्हणजे पाचवा व्हिडिओ आहे. त्यामध्ये आता हा जो सातवा पुरस्कार आहे त्याला पुरस्काराच्या या पुरस्कारामध्ये मार्क कोणत्या बाबीला किती दिले जातात याची आपण माहिती घेणार आहोत. या बाबा बाबी आणि हे मार्क जर तुम्हाला माहिती झाले तर तुम्हाला या प्रस्तावाची या पुरस्कारासाठी पूर्वतयारी करण्यासाठी वेळ मिळेल आणि म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळण्याची त्यामध्ये संधी प्राप्त होईल. तर या कोणत्या कोणत्या बाबी आहेत आणि त्याला किती मार्क दिले जातात याची माहिती आपण पाहू. आता ह्या वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी जो पुरस्कार आहे तो दोन गटामध्ये दिला जातो. एक आदिवासी गट आहे आणि दुसरा जो आहे तो सर्वसाधारण गट आहे. आदिवासी गटामध्ये सहा पुरस्कार असतात आणि सर्वसाधारण गटामध्ये चौतीस पुरस्कार असतात. असे एकूण चाळीस पुरस्कार महाराष्ट्रामधून व दिले जातात. तर या पुरस्कारामध्ये कोणकोणत्या बाबी आहेत, त्याला किती मार्क मिळतात याची माहिती आपण आता पाहू. पहिला जो बाब आहे, पहिली अ बाब म्हणूया आपण, त्यामध्ये उपलब्ध संसाधनाची शेती विकासासाठी कसा वापर केलेला आहे यासाठी वीस गुण आहेत. मग त्यामध्ये कोणत्या बाबी आहेत एकूण त्याच्यामध्ये यामध्ये पहिली जी बाब आहे त्यामध्ये जमिनीच्या मगदुराप्रमाणे पीक रचना तुम्ही करता का, म्हणजे एकूण एकदम हलकी जमीन आहे आणि तुम्ही तिथं कापूस घेत असाल म्हणजे जमिनीच्या मगदुराप्रमाणे तुम्ही पीक पद्धती अवलंब करत नाही असा आहे याचा अर्थ आहे. आणि जर ते करत असाल तर त्याला पाच गुण आहेत. नंतर दुसरी जी बाब आहे, सदर पीक रचनेचा परिसरातील इतर शेतकऱ्यांनी अवलंब केला आहे काय, म्हणजे तुमचं पाहून इतर शेतकरी करतात का शेती तशा त्या प्रकारची, तर त्याला पाच गुण आहेत. नंतर तिसरी बाब आहे, मागील दोन वर्षामध्ये पीकनिहाय घेतलेलं उत्पादन किती आहे तुमचं आणि उत्पादकता किती आहे, म्हणजे प्रति एकर तुम्ही हायेस्ट उत्पादन चांगलं चांगलं उत्पादन किती घेतलेलं आहे. आणि म्हणजे तुम्हाला जर जास्तीत जास्त उत्पादन प्रति पिकामध्ये जास्तीत जास्त जर उत्पादन दोन पिकामध्ये जर मिळालं असेल तर त्याला दहा गुण आहेत. आता दुसरी जी बाब आहे, पाण्याचा पाण्याची उपलब्धता वाढवण्यासाठी केलेल्या उपाययोजना व पाणी वापर कसा करतो त्यासाठी आपल्याकडे वीस गुण आहेत. त्यामध्ये एक नंबरची बाब आहे जलस्रोत निर्मिती किंवा जलसंचय वॉटर स्टोरेज उपाय केले आहेत काय, म्हणजे वन वनराय बांधारा बांधला, एखादा शेततळं बांधलं, ना नाला बा नाला बांध केला, विहीर बांधली, तर त्या प्रत्येक बाबीसाठी एक गुण आहे. असे एकूण तीन गुण तुम्हाला पडतील. आणि जलस्रोत बळकटीकरणासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहेत का, म्हणजे विहीर खोदली आहे का, नाला सरळीकरण केलेलं आहे का, नाल्यातील तुम्ही गाळ काढता का, सिमेंट नालामध्ये गाळ काढता का, यासाठी प्रत्येक बाबीसाठी एक गुण आहे. म्हणजे असं जर केलं तर तुमची पाण्याची उपलब्धता वाढणार आहे. तिसरी बाब या घटकामधली अशी आहे की उपलब्ध पाणी पूर्ण क्षमतेने वापरण्यासाठी पीक रचना तुम्ही तयार केलेली आहे का? तुमच्याकडे पाणी खूप आहे आणि तुम्ही ऊस लावला आहे, केळी लावली, तुम्हाला यामध्ये हे जे पाच मार्क आहेत ते मिळणार नाहीत. म्हणजे तुमच्याकडे जेवढं पाणी आहे तेवढं पुरेल अशीच पीक पद्धतीचा तुम्ही वापर किंवा अवलंब केला पाहिजे. चौथी बाब यामधली आहे की मूलस्थानी ओलावा टिकवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करतात का? म्हणजे जागची जागेवर पाणी मुरवण्यासाठी, अडवण्यासाठी काय उपाययोजना करतात का? तर त्या कोणत्या बाबी आहेत? उताराला म्हणजे एक मृतसरी काढणे, म्हणजे दोन चार वळीनंतर एक बळीरामा नांगर मा मारून त्याची सरी पाडणे म्हणजे मृत सरी पाडणे, बी बी एफ रुंद सरी वरंबा पद्धतीचा अवलंब म्हणजे, किंवा आंतरमशागत करता का, किंवा बाष्पीभवन होणे होणे म्हणून केमिकल तुम्ही केओलिन जे आहे ते त्याचं फवारणी करता का, किंवा मल्चिंग करता का म्हणजे आच्छादन करता का, असे हे पाच गुण आहेत. किंवा तुम्ही जर ठिबकचा तुषारचा जर वापर करत असाल तर त्याला पाच गुण आहेत. पुढची जी बाब आहे त्याला आपण क म्हणूया, तंत्रज्ञानाचा अवलंब, एकूण वीस गुण आहेत. तर त्यामध्ये प्रत्येक बाबीसाठी एक गुण दिलेला आहे. नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी शेतकरी मासिक, शेती शाळा, चर्चासत्र, मेळावे, विद्यापीठाचे उपक्रम, पीक स्पर्धा, वेबिनार, प्रशिक्षण, अभ्यास दौरे राज्यात किंवा राज्याबाहेर, तसेच प्रदर्शने इत्यादी उपक्रमामध्ये तुमचा सहभाग असेल किंवा तुमचा आयोजनामध्ये सहभाग असेल, आयोजित केला असेल तर त्या त्याला तुम्हाला एकूण दहा गुण आहेत. म्हणजे प्रत्येक बाबीला एक गुण आहे. दहा बाबी केल्या तर तुम्हाला दहा गुण मिळतील. यामध्ये दुसरी बाब आहे आत्मसात केलेल्या तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये जमीन सुधारण्यासाठी किंवा सुपीकता वाढवण्यासाठी किंवा बियाणे बदलासाठी, अन्नद्रव्याच्या व्यवस्थापनासाठी किंवा विशेष उत्पादन काढण्यासाठी किंवा सिंचन व्यवस्थापनासाठी किंवा पीक संरक्षणासाठी किंवा काढणी व काढणी काढणी पश्चात व्यवस्थापनासाठी किंवा विक्री व्यवस्थापनासाठी किंवा कृषी प्रक्रियेसाठी पूरक व्यवसायासाठी वापर केला आहे काय, यासाठी तुम्हाला दहा गुण आहेत. त्यानंतर एकात्मिक शेती पद्धती जर तुम्ही करत असाल तर त्याला वीस गुण आहेत. म्हणजे फक्त शेतीच करतो त्याला कमी मार्क मिळते, पण शेतीबरोबरच तुम्ही जोडधंदे करत असाल, रेशीम शेती करत असाल, कुक्कुटपालन करत असाल तर तुम्हाला जास्त मार्क मिळतील. मग हे कोणते कृषीपूरक व्यवसाय आहेत? कृषीपूरक व्यवसाय जर करत असाल तर प्रत्येक व्यवसायाला दोन गुण दिले आहेत. दुग्ध व्यवसाय आहे, कृषी कुक्कुटपालन आहे, मत्स्य व्यवसाय आहे, मधुमक्षिका पालन आहे, वराह पालन, रेशीम उद्योग, अळिंबीचे उत्पादन, इथं अळीचे झाले परंतु अळिंबीचे उत्पादन, रोपवाटिका, शेतमाल प्रक्रिया, इतर कृषीपूरक व्यवसाय असं जर करत असाल तर तुम्हाला वीस गुण मिळतील. त्यानंतर उत्पादन वाढीसाठी उच्च तंत्रज्ञानाचा वापर, यासाठी वीस गुण आहेत. या कोणत्या बाबी आहेत? किसान एस एम एस सेवेचा वापर किंवा शेतकरी मासिक वर्गीकरण होणे, यामध्ये तुम्हाला एक गुण मिळेल. समाज माध्यमाचा तुम्ही जर चांगल्या पद्धतीने उपयोग करत असाल, म्हणजे कुठली वेबसाईट काढली असेल किंवा यूट्यूबचा चॅनल असेल, व्हॉट्सअपचा वापर करत असाल, टेलिग्रामचा वापर करत करत असाल, ब्लॉग्स स्पॉटवर तुम्ही ब्लॉग लिहित असाल आणि प्रचार प्रसिद्धी शेतीची करत असाल तर त्याला एक गुण आहे. त्यानंतर उत्पादन वाढीसाठी उच्च तंत्रज्ञानाचा वापर, यामध्ये काय आहे, शेतकऱ्यांनी शेतामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत आणि असल्यास कोणते, तर प्रत्येक नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी तुम्हाला एक गुण आहे. असे तीन गुण यामध्ये गेले आहेत. म्हणजे जे शेतकरी करत नाहीत तुम्हीच करता ते, असे नवीन उप उपक्रम जे आहेत ते त्यासाठी तुम्हाला तीन गुण आहेत. त्यानंतर चौथी जी बाब आहे त्यामध्ये विविध शासकीय योजनामध्ये सहभाग घेतला आहे काय, असल्यास मागील पाच वर्षातील शासकीय योजनामधील सहभाग देण्यात यावा आणि यासाठी प्रत्येक बाबीला एक गुण आहे. असे एकूण तीन गुण आहेत. म्हणजे शासनाच्या कुठल्याही योजना असेल ती तुम्ही राबवली असेल, समजा ठिबक राबवलं, शेत शेतीशाळा राबवली, प्रशिक्षणात गेले, असे हे उपक्रमामध्ये तुमचा सहभाग असेल तर याला मार्क मिळतील. आणि पाचवी बाब आहे जमिनीची आरोग्य पत्रिका, आपण जी सॉईल टेस्टिंग करतो त्याचा जे रिझल्ट येतात त्याप्रमाणे तुम्ही खतं देत असाल तर त्याला तीन गुण आहेत. नंतर गांडूळ खताचा प्रकल्प उभा केलेला आहे, नाडेपचं युनिट उभा केलेला आहे, ते जर कार्यान्वित असेल तर त्याला दोन गुण आहेत. किंवा सुधारित अवजार आहेत त्याचा वापर तुम्ही करताय, ट्रॅक्टर, रोटावेटर किंवा सीड ड्रिल, त्याला दोन गुण आहेत. दैनंदिन खर्च व उत्पन्नाची जर तुम्ही नोंदी करत असाल नोंदी ठेवत असाल म्हणजे जमा खर्च, किती शेतीमध्ये पैसे टाकले, त्या शेतीमधून किती पैसे तुम्हाला आले, यासाठी तीन गुण आहेत. त्याच्या नोंदी राखणं गर ठेवणं गरजेचं आहे, त्याच्या नोंदी ठेवणं गरजेचं आहे. नंतर तंत्रज्ञान प्रसार प्रसार करणे, तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार करणे म्हणजे इतर शेतकऱ्यांना माहिती सांगणे, ते जर तुम्ही करत असाल तर त्याला दोन गुण आहेत. असं हे जे वेगवेगळे अ ब क ड ई जे हे जे पाच बा पाच जे भाग आहेत अ ब क ड ई, त्या त्याची जर तुम्ही गोळाबेरीज केली तर ती शंभर गुणाची होते. असे हे शेतकऱ्याचे जे प्रस्ताव आहेत ते पूर्ण शासनाला जातात आणि शासन स्तरावरील जी सर्वोच्च कमिटी आहे कृषी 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 मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना सर्वात जास्त मार्क मिळतील विभागणी आहे त्याप्रमाणे शेतीनिष्ठ शेतकऱ्याची ही निवड केली जाते. तर अशा पद्धतीने आपण एकूण पाच व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना कोणकोणते पुरस्कार मिळ दिले जातात कृषी विभागामार्फत, त्याची पुरस्काराची रक्कम किती आहे, ते प्रस्ताव कसे तयार करायचे, त्याचं गुणांकन कसं होतं, याची सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. माहिती देण्याचा उद्देशच असा आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पुरस्कारासाठी अर्ज केले पाहिजेत आणि अर्ज करण्याच्या अगोदर त्याची जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी पूर्वतयारी पण केली पाहिजे. तर सर्वांना जे चांगले शेतकरी आहेत त्यांना पुरस्कार मिळोत अशी इच्छा व्यक्त करतो आणि ह्या पाच भागाचा जो एपिसोड आहे तो आपण इथं संपूया. धन्यवाद.